तर खूप दिवसापासून काय झालं आहे काय माहिती, अचानक प्लॅन होत आहेत, अचानक निघायचं हे होतंय आणि लोकांना वाटते आम्ही खूप फिरतोय. काय नाही, जास्त फिरत नाही तर आम्ही आम्ही बजेट ट्रिप करतोय, रेल्वेने जातोय, कधी ओला यूज करतोय, असं चाललंय. तर नक्कीच सबस्क्राईब करा, इतर लोकांना शेअर करा. आणि आता मेन एक राईड आपली येणार आहे, ते पूर्ण प्रॉपर प्लॅनिंग झालेलं आहे त्याचं, पण पावसाने जास्त त्याला हे केलं नाही पाहिजे. प्लॅन अशा तऱ्हेने आपण इथे आलो आता. म्हणजे हा बघा किती मोठं आहे ते, म्हणजे हे मठ हे मेन आहे आणि इकडं बाकीचे समाधी समाधीचं हे मेन आहे इकडचं. आणि इथपर्यंत हा बघा हा मेन देऊळ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये चेतेश Patil ब्लॉगमध्ये. तर मी आता आहे पेण खोपोली हायवेवर आणि आम्ही चाललो आहे, म्हणजे काल आमचा एक दोन दिवसापूर्वी प्लॅन झाला आहे. तर आम्ही चाललो आहे आता मठामध्ये, म्हणजे आपले गगनगिरी महाराज आहेत त्यांच्या मठामध्ये खोपोलीला. तर आदित्य आणि आम्ही दोघंजणच चाललो आहे, दुसरा म्हणजे दुसरं कोण नाही आहे आम्ही आमच्यासोबत. तर प्लॅन झालेला, तर तिथे आपण मठामध्ये जाणार आहोत. पाऊस तर काय पडत नाही, पूर्ण बघू शकता ऊन आहे, थोडाफार पाऊस असायला पाहिजे होता. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो पूर्ण बाकीचं काय आपण आहे ते. आता आम्ही ओला घेतली आज, पूर्ण आमची बजेट, अजून एक बजेट ट्रिप होणार आहे. तर आपण जातोय कारण गगनगिरी महाराजांचं म्हणजे त्यांनी याच्यामध्ये जलसमाधी घेतलेली, तर आपण त्या नदीच्या इथेच आहे समजा, म्हणजे मंदिर. तुम्हाला तुम्ही रील बिल शॉर्ट बीट बघितलं असतील. तर आपण निघूयात, कारण आता वाजलेत दुपारचे बारा वाजलेत आणि फुल उन्हामध्ये चाललो आहे आम्ही, पूर्ण ऊन असणार आहे. आणि हा बघा आदित्य ओला घेऊन चाललो आहे आम्ही आणि इथं थांबलो आहे आता. मागे इकडं आपलं पेन राहिलं आहे, R T O B T O Pen R T O. आणि पुढे आपलं आहे, इथून पुढे गेल्यानंतर आपलं खोपोली बायपास लागते. हे मध्ये पेनचं हे आहे, म्हणजे इथून पेनमध्ये जायला एंट्री आहे पुढे. तर आता आपण चाललो आहे solo ride, solo ride solo ride नाही आहे आपले, दोघंजण चाललो आहे, आधी आणि मी, ड्रायव्हर आधी आहे. आणि आज पाऊस काय पडत नाही आहे, एवढा काही जास्त पाऊस नाही आहे. पाऊस असता तर मग प्रॉब्लेम झाला असता. तसे मग रेनकोट रेनकोट घेतले, रेनकोट घेतले, छत्री घेतली, भाई रिस्क नको. म्हणजे हे नाही घेतलं आहे, पॅन्ट नाही घेतली, फक्त रेनकोट आणि छत्री घेतली. जास्त पाऊस पडला तर रेनकोट घालणार, नाहीतर मग आपली छत्री आहेच. आणि आपण आहोत छत्रपती संभाजी चौकात. इकडे तुम्हाला जायला हा बायपास आहे, खोपोली बायपास, जे डायरेक्ट आपलं मुंबई पुणे मुंबई गोवा गोवा हायवेला लागते. आणि मागच्या साईडला आपण पेणला जायला, म्हणजे दोन फाटे. आणि सरळ आपण चाललो आहे आता टुवर्ड्स गगनगिरी महाराजांच्या मठाकडे. तर खूप दिवसापासून काय झालं आहे काय माहिती, अचानक प्लॅन होत आहेत, अचानक निघायचं हे होतंय आणि लोकांना वाटते आम्ही खूप फिरतोय. काय नाही, जास्त फिरत नाही तर आम्ही आम्ही बजेट ट्रिप करतोय, रेल्वेने जातोय, कधी ओला यूज करतोय, असं चाललंय. आणि माझ्या केसांकडे लक्ष देऊ नका, आता असंच हे करणार आहे.
तर आता इथून पेणवरून आहे आपलं गगनगिरी महाराजांचं मठ आहे, ते चाळीस किलोमीटर म्हणजे समथिंग एकोणचाळीस किलोमीटर दाखवते. डिपेंड ऑन तुम्ही कोणता रूट रूट घ्याल ते त्या हिशोबाने. आणि आपण ओव्हरटेक मारलेला आहे. हे जर आपण गोप्रोच्या याच्यामध्ये असतं तर खतरनाक वाटलं असतं. आणि वातावरण खूप भारी झालं आहे बघा. आभाळ पकडलेत, म्हणजे आभाळ धरलेत. आता पाणी येईल, आज एक दोन दिवसात पाणी पडेल असं वाटते.
इथं काय मत आहे, इथं पण ह्यो पण मठच आहे.
हा
होय होय होय.
हो, गाव जिल्हा देवस्थान संस्था सावरसई. तर सांगायची गोष्ट अशी की आमचा असे प्लॅन होत राहतील, तर आपल्या चॅनलला नक्कीच सर्वांनी सबस्क्राईब करा आणि इतर लोकांसोबत पण शेअर करा. माझे केस काही आता असेच उडत राहणार आहेत, जास्त वाढले त्याच्यामुळं. तर आपल्या अशा राईड किंवा मधले असे प्लॅन विदाऊट कुठलं प्लॅनिंग न करता होणार आहेत, कारण पावसाळा पण जवळ आलेला आहे. तर नक्कीच सबस्क्राईब करा, इतर लोकांना शेअर करा. आणि आता मेन एक राईड आपली येणार आहे, ते पूर्ण प्रॉपर प्लॅनिंग झालेलं आहे त्याचं, पण पावसाने जास्त त्याला हे केलं नाही पाहिजे, प्लॅन पिसकडला नाही पाहिजे. तर आपले आहेत असे दहा पंधरा जणांचे एक ग्रुप होणार आहे आपला, बघूया त्याच्यामधून किती जण येत आहेत ते. पण आम्ही चौघं पाच सहा जण तर फिक्स आहोत. आपला एक प्लॅन आहे लवकरच दहा पंधरा दिवसानंतर येतोय. तर तो पण ब्लॉग येणार आहे, हा पण ब्लॉग बघा आणि तो पण ब्लॉग, आणि असे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय बोलतोय मित्रांनो. आणि आता आपण सावरसई सोडलेलं आहे, म्हणजे मागे सावरसई राहिले, चाललोय पुढे. आणि हे डोंगर बघा कसली जवळ आलेत, असं वाटतं म्हणजे एकदम जवळ आहेत. हे बघा ते किती जवळ वाटेल बघा, ते किती लांब आहेत, पण असं वाटतंय की खूप जवळ जवळ आहे. हे हे कशामुळे होतंय? पावसामुळं. ही दिशा जवळ येते पावसामुळे, कारण लवकर पावसात समजा नाही. तर आत्ता पोचले आपण आरावला. हे बघा. आणि आता ऊन ऊन आणि हे ऊन आणि साऊल ऊन साऊल चाललंय, आणि माझे केस नुसते हे करतायत. ऊन सावलीचा ऊन सावलीचा हे चाललंय, खेळ चाललंय. पाणी ब्रेक चालू आहे आमचा, आणि मॅपचा गोंधळ झालेला आहे.
मला पण पाणी प्यायचं आहे, मी पण पाणी पितोय जरा.
लॉक कर, लॉक झालं.
मोकळ्या नसली म्हणजे आले म्हणजे झालं. तर आता मागे राहिले आपला पुणे सातारा हायवे मागच्या साईडला.
मुंबई गोवा हायवेचा पण आपण जरा आपले आपल्या इच्छा पण झाला.
तुम्हाला जर यायचं असेल तर आहे ना आपल्या पेन खोपोली हायवे आहे, त्या सरळ या त्या हायवेने. म्हणजे तुम्ही या साईडून येत असाल तर मुंबई हायवेने, मुंबई मुंबई गोवा हायवेने. कारण काय माहिती आहे का, हा मधी मधी कुठल्या पण गावातून रस्ता दाखवतोय गुगल मॅप. आणि गाडीला आता मागे ओव्हरटेक मारलंय, दूरला उडत होता नुसतं बेकार. तर मी काय म्हणत होतो, जर तुम्ही तिकडून येत असाल मुंबई गोवा हायवेने त्या मार्गे म्हणजे पेन मार्गे, तर गुगल मॅपच्या याच्याने येऊ नका, सरळ खोपोली रोडने आपल्याला जायचं आहे पुढं. तुम्हाला दाखवतो पुढं लोकेशन गेल्यावर, कारण गुगल मॅप आहे ना खूप मधून दोन वेनवर गावातून मधून रस्ता सांगतोय आणि तुमचे उगाच किलोमीटर तेवढे वाढतात मग. त्याच्यामुळं no Google Maps. Google Maps कधी पण तुम्हाला धोका देऊ शकतो. नजारे बघा, नजारे. ते
तोच नाही देऊळ तो क्वचित
कुठला? हा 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 धाकटी पंढरी हा समोरचा दिसतोय तो सासगावचा.
धाकटे पंढरी
आणि हा बघ इथून पुढे गेलास ना, हे बघ इथून पुढे गेलास, इथून लेफ्ट मारलास तर आपला इथे जातो वरद विनायक
ना.
मडला. बघ हा लेफ्ट, हा बघ हा लेफ्ट मारलास ना तर वरद विनायक.
हा,
आणि हा पुढचा धाकटी पंढरी हा दिसतोय. हा बघ हा लेफ्ट, हा लेफ्ट वरद विनायकला जाते.
किती किलोमीटर आहे आतमध्ये?
आणि ही आपली धाकटी पंढरी, इथे सासगावची यात्रा भरते.
आतमध्ये किती किलोमीटर आहे?
आतमध्ये असेल आपल्या गाडीवर आपलं पाच दहा मिनटं लागतील होतं जायला बस.
पाच दहा मिनिटं फक्त.
हो
जवळच आहे काय?
हो जवळ आहे, मी चालत वीस मिनटं गेलेलो.
जाऊ आपण.
तरी मागे इथे या सासगावची यात्रा भरते. तुम्ही बघू शकता.
तिच्या एक तासात लगेच निघू. इथं थांबू अर्धा तास आणि तिकडे पण जाऊ.
हां हे आपले आहे धाकटी पंढरी पुढे वरती,
चार्जिंग हो आपला चार्जिंग कधी
आणि मागच्या साईडला आपण तिकडून लेफ्ट मारला तर वरद विनायक. आणि मागे इथे यात्रा भरते आपली सासगावची यात्रा. म्हणजे तुम्हाला पेनमधले रायगडमधले कोण माहिती असतील लोक बघणारे आपले ब्लॉग व्ह्यूवर, तर त्यांना माहिती असेल मागे सासगावची यात्रा भरते. तर मंडळींनो आपण आता खोपोलीमध्ये पोहोचलोय, खोपोलीमध्ये पोहोचले आता आपण.
दिसलाच ना.
आणि ॲज ॲज युज्युअल खोपोलीतलं वातावरण जरासं हेच असते, वेगळंच असते.
हे बघा,
कोणता बघ आता वाटतंय.
हो हे बघा समोरला तुम्हाला खंडालाही दिसतोय बघा. तर आपण सरळ जर गेलो तर खोपोली खंडाला रोड <clears throat> पकडतो आणि समजा लेफ्ट मारलं तर आपण खालापूरला, खालापूर हायवेला लागतो. म्हणजे तर आलोय आता आपण खोपोलीतून, त्या कमानीतून आतमध्ये यायला लागते आपल्याला. आणि आता पुढं सरळ जायचं सरळ. तर अशा तऱ्हेने आपण खोपोलीमध्ये आलेलो आहोत अथक प्रयत्नानंतर. बाजारात आहोत आपण. खोपोली ती गे मेन गेट आहे ना, तिथून आतमध्ये गाडी टाकली आणि पुढे चाललो आहे आता सरळ अकॉर्डिंग टू मॅप. इथे पण मॅप यूज करतोय आम्ही, पण तो फक्त नॉर्मल आहे याच्यासाठी, ॲज अ सपोर्ट म्हणून. फक्त व्ह्यू बघा हो, व्ह्यू समोरचा कसला भारी वाटते. हा बघा, लाजवाब हो लाजवाब. पावसात याच्यापेक्षा भारी वाटेल.
लायसन काढा.
तुम्हाला इथं रिक्षा विक्षा पण अवेलेबल आहेत बघा, रिक्षा पण आहे तिथे या जायला. तुमच्या गाडीने पण येऊ शकता आणि रिक्षा इथे खोपोली स्टँड पण तुम्हाला पोच करते. आणि समोर आहे आपल्या गगनगिरी महाराजांचं मठ, इथून समोरून एंट्री आहे पुढे. आदित्य हे करतोय, तयार होते. आणि इकडे मी, मला तयार व्हायची गरज नाही हवे, केसांवर हात फिरवायची झालं आपलं तयार. तर हे गगनगिरी महाराजांचं आपलं मठ आहे. आता दर्शन घे झाले आपलं, आम्ही दर्शन घेतले. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता, हे नदी आता पाणी नाही आहे, नाहीतर भरपूर म्हणजे पाणी नाही आहे, नाहीतर इथून पाणी वाहतो मस्त भारी. हे बघा, हे साईडून हे आहे. तर इथंच महाराजांनी समाधी घेतलेली आहे. आणि आधी तसा असा आलेला आहे इकडून. तर हे महाराजांचे इथं दर्शन घ्यायचं आहे. इकडून सरळ आलं की समोर भोजनालय पण आहे इकडं या साईडला. अशा तऱ्हेने आपण इथे आलो आता. म्हणजे हा बघा किती मोठं आहे ते म्हणजे हे मठ. तर हे मेन आहे आणि इकडं बाकीचे समाधी, समाधीचं हे मेन आहे इकडचं. आणि इथपर्यंत हा बघा, हा मेन देऊळ आहे इकडं. आणि इकडं लाईन लागली ती जेवणासाठी लागली. हे बघा इकडं मागच्या साईडला पण. आणि आसपास जागा भरपूर आहे इथे. आणि समोरला एक खोपोलीचं डोंगर आहे इकडे.
इथनं काढशील का? मी जाऊ आतमध्ये, ते फोटो काढ इथनं.
परत बॉम्ब बॉम्ब बालतील रे. आणि ही आपली हे आहे नदी आहे, इथून पाणी पाणी असते, पण आता काय पाणी नाही आहे, म्हणजे पाणी पाऊस पडत नाही त्याच्यामुळे जास्त कमी पाणी आहे. ते मासे बिसे आहेत बघा. हे बघा या साईडला हे भक्त निवास आहे, जे सगळ्या मंदिरात जसं असते त्याप्रमाणे इथे भक्त निवास आहे गगनगिरी महाराजांचे.
अशा तऱ्हेने आपलं झालंय दर्शन घेऊन आणि आपण निघतो इकडून.
बोल बोल.
तर अशा तऱ्हेने झाले आपलं दर्शन घेऊन आणि आपण निघतो इकडून. आता वाजलेत दुपारचे दोन वाजून दहा मिनटं आलेत आणि आपलं दर्शन दर्शन घेऊन झाले, फिरून फिरून झाले, फोटो शूट करून.
नाही तर
चला पुढे आपला एक प्लॅन आहे, तिथं जाऊ आणि नंतर मग ब्लॉगची एंडिंग तिकडेच करू. आपला बॅक टू आपल्या बाईकवर आलो आहे आपण आणि रिटर्न चाललो आहे दर्शन घेऊन.
धाकटी.
तर नेक्स्ट स्टॉप आहे आपला धाकटी पंढरी. म्हणजे आपण काही बॉम्बला विठोबा किंवा बॉम्बला विठोबा पण बोलतात. आणि जे साजगावची यात्रा भरते ते इथेच भरते.
काय भर उन्हाचा खेळता तिकडे बघ.
ते बघ, हो मग तुला मगाशी जाताना बघितलं ना आपण, तर साजगावची यात्रा इथेच भरते. तर तिथे चाललो आहे आपण धाकटी पंढरी, बॉम्बला विठोबाची यात्रा.
ही गाडी घाटावर चालवायला नाही.
हां अजिबात. अरे तरी पण तो माझा मित्र घेऊन जातोय मुकुल. तर आता आलोय आपण. बंद आहे वाटते का चालू आहे काय माहिती. चल चालू आहे, पुढे जायला लागते. इथे आपण आलोय धाकटे पंढरी.
हा काय फोटो येईल तिचा.
हे बघा काय म्हणतात हो इथंच व्ह्यू बघा फक्त. तर हे एवढा वरती आपण आलोय आता आणि हे आहे धाकटे पंढरी.
एक एक ब्लॉक एकच ब्लॉक मध्ये.
हा एक एकच ब्लॉगमध्ये मग काय एवढा मोठा होणार नाही ब्लॉग. तर हे राहिलं आहे आपलं इकडं पेण खोपोली. आणि व्ह्यू बघा इथून कसला भारी दिसते. अजून वरती जाता येते आपल्याला. आम्ही शूज इथं ठेवतोय काढून. चला तुम्हाला धाकटी पंढरीचं दर्शन करतो मी, घर घडवतो आज. तर आपण आलोय दर्शनासाठी. मंडळीनो आपण आलोय आता आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी बाप्पाच्या. तर हे बघा, हे आहे आपल्या धाकटी पंढरी. आणि दर्शन घ्या, कारण खूप म्हणजे पहिलं मी आलेलो इथं दर्शनासाठी पण दर्शन भेटलं नव्हतं, कारण त्या टायमाला यात्रा होती म्हणून. आपल्या इथून दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण पुढे जाणार आहोत वरद विनायकासाठी. म्हणजे वरद विनायकाच्या दर्शनासाठी जाणार आहोत आपण. म्हणजे चाललं आहे प्लॅन, बघूया पुढे जर गेलो तर ब्लॉगमध्ये तुम्ही बघणारच आहात. आणि आता आधीला फोटो काढायचा आहे, फोटो काढतोय पटकन. एक दर्शन झालं इथून आणि आता आपण पुढं पुढची वाटचाल करत आहोत.
आम्ही चपला इथे ह्याच्याजवळच काढलेल्या, कुठं स्कूटरजवळच काढलेल्या, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. परत एकदा चाललोय आपण आता आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी वरद विनायकला. म्हणजे आपले सेकंड टाइम इथे आलोय मी, या इथे चालत आले. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर माहितीच असेल. पण आता मग तेवढ्या लांब गेलोय खोपोलीला, तर आधी ते बोला चल आपण दोन दर्शन करू. तर आपण आता धाकटी पंढरी तिथं दर्शन केले आणि आता वरद विनायक आपल्या बाप्पाचे लाडके बाप्पाच्या दर्शनासाठी चाललोय. तर बोला सर्वांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळीनं आता आपण आलोय वरद विनायकला दर्शन घ्यायला. प्लॅन झालाय आपला पटकन, सेकंड टाईम आहे आपल्या इथे. तर सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आपण चाललोय आता दर्शन करायला. मी काही जास्त शूट करणार नाही, कारण फक्त सांगतोय, कारण ऑलरेडी आपला हा ब्लॉग आहे एक वरद विनायकचा, मी आलेलो दर्शनासाठी, तर नक्की जाऊन बघा. बाप्पाच्या दर्शनासाठी खूप गर्दी आहे. तर मंडळीनं आता आपण पोचलो आहे जस्ट घरी आणि आता तुम्हाला सांगतो थांबा, वाजलेत संध्याकाळचे चार आणि आता टायर्डनेस बघू शकताय माझ्या याच्यावर, कारण आपण दोन एक ठिकाण बघणार होतो, म्हणजे जे गगनगिरी महाराजांचं मंदिर आहे, पण ते बघून पण आपण ते पंढरी पण बघितलं आणि आपण वरद विनायक पण बघितलं, म्हणजे बाप्पाचं आपल्या पण दर्शन घेतलेलं आहे आपण. असे तीन ठिकाणे केलीत आम्ही, म्हणजे प्लॅन नसताना पण काहीच विदाऊट प्लॅनिंग आपण ते तीन ठिकाणे केलेत. तर तुम्हाला तुम्ही बघू शकता आणि काही ठिकाणी आपल्याला शूट करायला अलाउड नव्हतं, म्हणजे अलाउड नव्हतं म्हणजे आपण जे नियम आहे ते नियम पाळलेले आहेत, त्याच्यामुळे काही ठिकाणी शूट केलेलं नाही मी. वरद विनायकला स्पेशली शूट करून दिलेलं नाही मला, म्हणजे केलंच नाही आहे मी. नॉर्मल करणार होतो, बाहेरून बाहेरून पण काय दाखवणार तुम्हाला, कारण ऑलरेडी आपला वरद विनायकचा ब्लॉग आहे, तो बघू जाऊन बघू शकता तुम्ही. तो प्रॉपर त्या टायमाला मी परमिशन घेऊन शूट केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या ह्या ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आपले लवकरच हजार सबस्क्रायबर होतील तुमच्या आशीर्वादाने, बाप्पाच्या आशीर्वादाने आणि आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीच्या आशीर्वादाने लवकरच आपले हजार सबस्क्राईब होतील. आपला गोल आहे, म्हणजे आपलं भरपूर मोठा पल्ला गाठायचा, पण सध्या हजार सबस्क्राईब झाले पाहिजेत आपले. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पाहिजे असेल तर हे तुमच्या यु याच्यावर व्हॉट्सअपला किंवा इन्स्टाला स्टोरी ठेवा, म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलचं जे लिंक आहे ते लिंक टाका आणि स्टोरी ठेवा आणि मला मेन्शन करा. आपलं इंस्टाग्राम हा I D आहे तो Chetish Patil blogs at the rate Chetish Patil blog Instagram I D आहे आपला, तर तो मी इथे मेन्शन करतो आहे तो तुम्हाला. तर ह्या हँडलला मेन्शन करा जर तुम्ही स्टोरी किंवा हे ठेवलं तर या इन्स्टावर. तर नक्कीच अशा असेच आपले भन्नाट ब्लॉग येणार आहेत. आपली एक राईड पण नेक्स्ट तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे प्लॅन केलेली आहे आपण, ती राईड पण आपण करणार आहोत. आणि बाजूबाजूचा नॉईस येत असेल तुम्हाला, म्हणजे लोकं हे करत असतील तर ते इग्नोर करा. आणि आपली नेक्स्ट पण एक भन्नाट अशी राईड येणार आहे. फक्त पाऊस नाही झाला पाहिजे, देव करो की पाऊस नाही झाला पाहिजे. तर चला, तर हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला, तुमच्या सर्वांचं मनापासून आभारी आहे, तुमच्या सर्वांचं धन्यवाद देतो आणि इथं ब्लॉग संपवतो आणि मी आता फ्रेश होतो. चला मित्रांनो, भेटू पुन्हा असाच नवीन ब्लॉगमध्ये, एक भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आता आपले ब्लॉग असे चालू होतील.
तर स्टे ट्यून आणि सबस्क्राईब करा चेतेश Patil व्लॉग्सला, शेअर करा, जेवढं पाहिजे तेवढं शेअर करा. चला धन्यवाद, भेटू पुन्हा एकदा.